एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते. वरिष्ठांचा जाच, ग्रामसेवकाने संपवलं जीवन, कुटुंबियांचा पोलिसांपुढे आक्रोश, मृतदेह ताब्यात घेण्यास नकार. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळून ग्रामसेवकाने आत्महत्या केल्याने प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडालेली असून पीडित कुटुंबियांनी न्यायासाठी पोलिसात धाव घेतली. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल करता येत नसल्याचे सांगितले. पीडित ग्रामसेवकाच्या कुटुंबियांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे काही काळ बार्शी ग्रामीण रुग्णालयात चांगला तणाव झाल्याचं पाहायला मिळते. उपमुख्य अधिकाऱ्यांच्या नावाने कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी मानसिक त्रास देत आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. दरम्यान या प्रकरणी आम्हाला गुन्हा दाखल करता येणार नाही, तुम्ही रितसर जबाब नोंदवा असं येथील पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी म्हटले. मात्र कुटुंबीय गुन्हा दाखल करण्याच्या मागणीवर ठाम आहेत. वरिष्ठ अधिकारी सातत्याने छळत असल्याने आणि पैशाची मागणी करत असल्याने या जाचाला कंटाळून बार्शीत ग्रामसेवकाने गळफास लावून आपले जीवन संपवल्याची खळबळजनक घटना घडली आहे. वरिष्ठांचा जाच आणि कर्मचाऱ्यांचा छळ हे अलीकडच्या काळात वाढू लागल्याने चिंता व्यक्त केली जाते आहे. प्रकाश बाविस्कर असं या ग्रामसेवकाचं नाव आहे. आता या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही असा निर्णय कुटुंबियांनी घेतला आहे. त्यावरून रुग्णालयात बऱ्याच काळापासून तणावाचं वातावरण दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.